Ganpati विसर्जनादरम्यान सांगली शहरात एक धक्कादायक घटना घडली. मंगळवारी रात्री सव्वा अकरा वाजण्याच्या सुमारास एका महिलेशी दोन अज्ञात तरुणांनी दुचाकीवरून येऊन गैरवर्तन केले. या प्रकरणाचा जाब विचारल्याने संशयितांनी पीडितेच्या कुटुंबावर चाकूने हल्ला केला. यात पीडितेचा पती गंभीर जखमी झाला, तर पीडिता आणि तिचा मामेभाऊ किरकोळ जखमी झाले. ही घटना शहरातील एका शाळेजवळ घडली, जिथे पीडिता, तिचे पती, मामा, मामेभाऊ आणि इतर नातेवाईक गणपती विसर्जनासाठी हातगाड्यावर मूर्ती घेऊन निघाले होते. वीस ते पंचवीस वयोगटातील दोन तरुणांनी पीडिता आणि दुसऱ्या तरुणीशी अश्लील वर्तन केले. यावर कुटुंबियांनी त्यांना अडवून जाब विचारला असता संशयितांनी मारहाण सुरू केली. एका संशयिताने चाकू काढून पीडितेच्या पतीच्या पाठीवर आणि मानेवर वार केले. तसेच पीडितेच्या हातावर आणि तिच्या मामेभावावरही चाकूने हल्ला केला. यानंतर दोघेही दुचाकीवरून पळून गेले. या घटनेने शहरात खळबळ उडाली असून पीडितेने सांगली शहर पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. Prashant Kamble, Agrani News, Vita.